Swami Samarth Maharaj म्हणतात, ज्याच्यावर प्रेम करता त्याला कधीही पूर्णपणे सांगू नका की तुम्ही त्याच्यावर किती प्रेम करता, कारण समोरच्याला जेव्हा समजेल की तुम्ही त्याच्यावर खोल प्रेम करता तेव्हा तो त्या नात्यात थोडीशीही मेहनत घेणं बंद करेल आणि फक्त तुमचा फायदा घेईल. हे कडवट आहे पण सत्य आहे. खरे प्रेम तुमचा आदर उडवून टाकेल, तुम्हाला तुमच्या घटावर आणून सोडेल. एकदा अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारलं, केशव, तुझ्या सर्वात जवळचा कोण आहे? कृष्ण म्हणाले, हे पार्थ, जो मनुष्य ज्याच्याकडे सूड घेण्याची ताकद आहे पण तरीही त्याने माफ केला आहे, असा मनुष्य सदैव माझ्या जवळ असतो. ज्याची विचारसरणी आणि नियत चांगली असते त्याची मदत करण्यासाठी भगवंत कुठल्या ना कुठल्या रूपात नक्की येतात. सुदैवी असतात ते लोक ज्यांना वेळ आणि समज एकत्र मिळतात, कारण बहुतेक वेळेस वेळेवर समज येत नाही आणि जेव्हा समज येते तेव्हा वेळ हातातून निघून गेलेली असते. आयुष्यात प्रत्येक संधीचा फायदा घ्या, पण कुणाच्या विश्वासाचा नाही. मौन बाळगल्यास मूर्खसुद्धा विद्वानांच्या वर्गात बसतो. प्रत्येक नात्याला एक मर्यादा असते आणि आपण ती मर्यादा कधीही तोडू नये, कारण जेव्हा नात्यांच्या मर्यादा तुटतात तेव्हा खूप काही संपून जातं. जेव्हा माणूस स्वतःच्या चुका लपवतो आणि इतरांच्या चुका दाखवतो तेव्हा निर्णय नाही तर अंतर निर्माण होतात. कधीही कुणाची निंदा करू नका, कारण द्वेष तुमच्यातही आहेत आणि जिभा इतरांकडेही आहेत. खरे प्रेम करणारा फक्त तुमच्यावर ओरडू शकतो, पण कधीच तुमचं वाईट करू शकत नाही, कारण त्याच्या रागामध्येही तुमच्यावर असलेलं प्रेम हे लपलेलं असतं. हे सत्य आहे की लोक एकटेपणाला घाबरतात, पण हेही सत्य आहे की लोक अनेक वेळा एकटेपणातच सुधारतात. जर प्रत्येक जण तुमच्यावर खुश असेल तर नक्कीच तुम्ही आयुष्यात अनेक तडजोडी केल्या आहात, पण जर तुम्ही खुश असाल तर तुम्ही नक्कीच अनेक लोकांच्या अनेक चुका दुर्लक्षित केल्या आहात. शरीर एक दिवस नक्कीच सोडून जाईल आणि त्याच्यासोबत त्याच्याशी संबंधित नातेवाईक, संपत्ती वगैरे सगळं. म्हणून सगळं काही माया आहे, सोबत फक्त तुमचे कर्म आणि भक्तीच जाईल. म्हणून सत्कर्म आणि भक्तिरूपी धन गोळा करा. माणूस कितीही गोरा असला तरी त्याची सावली ही नेहमी काळीच असते. मी श्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास आहे, खूप छान आहे, पण मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार आहे.
इच्छा पूर्ण होत नसल्यास राग वाढतो आणि इच्छा पूर्ण झाल्यास लोभ वाढतो. म्हणूनच माणसाने प्रत्येक परिस्थितीत संयम बाळगावा, तेच श्रेष्ठ आहे. आयुष्यात उंची गाठण्यासाठी फक्त पक्ष्यांना पंखाची गरज असते, माणसाला नाही. माणूस जितका नम्र होतो तितकाच उंच होतो. आयुष्यात कधीही निराश होऊ नका. काय माहीत, येणारा उद्याचा तो दिवस असेल ज्याची तुम्ही वर्षापासून वाट पाहत आहात. समजूतदार माणूस जेव्हा नातं निभावणं बंद करतो तेव्हा समजा त्याच्या आत्मसन्मानाला कुठेतरी ठेच पोहोचली आहे. माणूस जे काही बनू इच्छितो ते बनू शकतो, जर तो एकाग्रतेने त्या गोष्टीचं चिंतन करतो आणि त्यासाठी सातत्याने प्रयत्न करतो. बुद्धी बाजूला ठेवून जेव्हा भावना ओढतात तेव्हा माणूस मूर्ख ठरतो, कारण भावना बहुतेक वेळेस आपल्याला अर्थहीन गोष्टींकडे ओढतात. म्हणून बुद्धीप्रमाणे कार्य करा, भावनांप्रमाणे नाही. आपल्या प्रार्थना आणि कर्मांवर विश्वास ठेवा. भगवंत तुम्हाला तेच देतील जे तुमचं खरंच आहे किंवा जे तुमच्यासाठी योग्य आहे. जर एकटेपणा आहे तर त्याला वरदान समजा, कारण परमात्म्याने तुम्हाला स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी थोडा अधिक वेळ दिला आहे. तुम्ही स्वतःला कमकुवत समजत आहात, नाहीतर जे तुम्ही करू शकता ते दुसरं इतर कोणीही करू शकत नाही. एकत्र राहून फसवणूक करणारा माणूस सर्वात मोठा शत्रू असतो आणि जो आपल्याला तोंडावर आपल्या चुका सांगतो तोच सर्वात मोठा मित्र असतो. आधार माणसाला रिकामं करतात आणि अपेक्षा कमजोर करतात. स्वतःच्या सामर्थ्यावर जगायला शिका. तुमच्यापेक्षा चांगला मित्र आणि सल्लागार कुणीच नाही. जर एखादं काम करताना भीती वाटत असेल तर लक्षात ठेवा, हा संकेत आहे की ते काम खरंच धाडसाचं आहे. जितकी जास्त अपेक्षा कराल तितकीच जास्त निराशा होईल. कर्मांवर विश्वास ठेवा, अपेक्षेपेक्षा जास्तच मिळेल. कधीही कुठल्याही गोष्टीने हिंमत सोडू नका, कारण ठेच लागणे माणसाला चालायला शिकवतं. आज तुम्ही जे संघर्ष करत आहात तेच तुम्हाला उद्या आवश्यक असलेल्या सामर्थ्याची तयारी करवत आहेत. दुःख तुम्हाला मजबूत बनवतं, अश्रू तुम्हाला धाडसी बनवतात, हृदयाची धडपड तुम्हाला समजूतदार बनवते. म्हणून उज्ज्वल भविष्याकरिता भूतकाळाचे आभार माना. एक सामान्य माणूस देवाकडे प्रार्थना करतो की मला समस्या देऊ नकोस, पण एक महान माणूस देवाकडे प्रार्थना करतो की मला समस्यांचा सामना करण्याची ताकद दे.
पाच गोष्टी आत्ताच सोडून द्या. सगळ्यांना खुश करणं, दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवणं, आपल्या भूतकाळात जगणं, स्वतःला दुसऱ्यांपेक्षा कमी समजणं आणि खूप जास्त विचार करणं. तेव्हाच तुम्ही एक चांगलं आयुष्य जगू शकाल. जे लोक आपल्याला सांगतात की ते आपल्यावर खूप प्रेम करतात, तेच लोक आपलं हृदय दुखवण्यात काहीही कमी ठेवत नाहीत. ज्याच्यावर आपण सर्वात जास्त विश्वास ठेवतो तो आपल्याबरोबर खोटं बोलताना एकदाही विचार करत नाही. आजकाल माणसाचे गुण न बघता त्याचा रंग, रूप आणि कपडे बघितले जातात. पण लक्षात ठेवा, रंग आणि कपडे कधी ना कधी फसवतातच. ज्या माणसाच्यात गुण आहेत तोच कायम साथ देतो. ज्याने तुम्हाला एकदा फसवलं आहे त्याला तुम्ही कितीही माफ केलं तरी तो एक दिवस पुन्हा फसवणारच. कारण माणसाची सूरत बदलू शकते, पण सीरत कधीच बदलू शकत नाही. ज्याच्यावर आपण प्रेमात सर्व काही उधळून टाकतो त्याच्याकडे बदल्यात फक्त प्रेम देण्याचीही पात्रता नसते. मदत घ्यायला सगळे येतात, पण जेव्हा तुम्हाला मदतीची गरज असेल तेव्हा कुणीच दिसत नाही. कधीही दुसऱ्यांसाठी जीवन जगण्याचा प्रयत्न करू नका. कुणाच्या नजरेत चांगलं दिसण्यासाठी जगू नका. आपण एकटेच आहोत आणि एकटेच जाणार आहोत. आपण जसं कर्म करू तसं फळ मिळेल. जे गेलं ते विसरून जा. जे करत आहात त्याच्यावर विश्वास ठेवा. जे होईल त्याची चिंता सोडून द्या. फक्त कर्म करा. फळ देणं हे नियतीचं काम आहे. चांगली कर्मे ही नेहमी चांगलीच फळं देतात. जो माणूस आपल्या कुटुंबाशी खूप जोडलेला असतो त्याला भीती आणि चिंता यांचा सामना करावा लागतो, कारण सगळ्या दुःखांचे मूळ ही आसक्ती आहे. म्हणून आनंदी राहण्यासाठी आसक्ती सोडा. जो आपल्या चिंतनात आहे तो जवळ आहे, जरी तो प्रत्यक्षात दूर असला तरी. पण जो आपल्या हृदयात नाही तो जवळ असूनही खूप दूर आहे. ज्याचं ज्ञान फक्त पुस्तकांपुरतं मर्यादित आहे आणि ज्याचं धन इतरांच्या ताब्यात आहे तो गरज पडल्यावर ना आपलं ज्ञान वापरू शकतो ना धन. जे लोक परमात्म्यापर्यंत पोहोचू इच्छितात त्यांना वाणी, मन आणि इंद्रियांची पवित्रता आणि एक दयाळू हृदय यांची गरज असते. हेच विचार स्वामी समर्थ महाराज आपल्याला एका कथेच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत जरूर ऐका. स्वामी समर्थ महाराज सांगतात, एक वेळ होती, एका गावामध्ये एक गरीब मुलगा छोट्या मोठ्या वस्तू विकून आपला घरखर्च आणि शाळेची फी भागवायचा. तो खूप मेहनती आणि प्रामाणिक होता. दररोजप्रमाणे तो वस्तू विकायला गेला आणि वस्तू विकताना थकला. त्याला भूकही लागली, म्हणून त्याने ठरवलं की पुढचं जे घर येईल तिथे मी वस्तूंऐवजी अन्न मागेन, जेणेकरून माझं पोट भरावं, जेणेकरून मी नीट काम करू शकेन. असं ठरवून तो पुढच्या घराकडे गेला आणि दार वाजवलं. दार उघडलं आणि एक मुलगी बाहेर आली. तेव्हा तो मुलगा घाईघाईत म्हणाला, मला पाणी हवं आहे. मुलीने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तो थकलेला आणि चिंताग्रस्त दिसत होता. तिला समजलं की त्याला भूक लागली आहे, म्हणून तिने पाण्याबरोबर अन्नही आणलं. त्याने अन्न खाल्लं आणि नंतर तिला म्हणाला, तुम्ही मला अन्न दिलं, त्याच्या बदल्यात तुम्हाला माझ्या वस्तूंमधलं जे काही हवं ते तुम्ही घेऊ शकता. मुलीने उत्तर दिलं, मला तुमच्या वस्तूंमधून काहीही नको. मी तुमच्या परिस्थितीला पाहून समजून गेली होती की तुम्हाला खूप भूक आणि थकवा आला आहे, म्हणून मी तुम्हाला पाणी आणि अन्न आणलं. माझी आई म्हणते की चांगले कर्म करा आणि ईश्वराचं ध्यान करा. आणि असे म्हणून मुलीने दरवाजा बंद केला. मुलाने तिला धन्यवाद दिला आणि घराकडे चालू लागला. वेळ पुढे जात होता. हळूहळू त्या मुलानं आपलं शिक्षण पूर्ण केलं. आता तो पैसे कमवू शकत होता, म्हणून त्याने ठरवलं की मी डॉक्टर बनेल. त्याने एका चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि काम करून कॉलेजची फी भरू लागला. आता तो एक ज्येष्ठ डॉक्टर झाला होता. काही वर्षानंतर एक महिला त्या डॉक्टरांच्या रुग्णालयात दाखल केली गेली. तिची प्रकृती अत्यंत गंभीर होती. जेव्हा त्या डॉक्टरांनी तिला बघितलं तेव्हा त्यांना समजलं की ही तीच मुलगी आहे ज्याने त्याला वर्षापूर्वी पाणी आणि अन्न दिलं होतं. आता डॉक्टर कोणत्याही किमतींवर तिला वाचवू इच्छित होते. त्यांनी आपल्या वरिष्ठ डॉक्टरांना बोलावलं आणि उत्तम इलाज करून तिला जीवदान दिलं. महिलेच्या कुटुंबाजवळ इतके पैसे नव्हते की ते चांगला इलाज करू शकतील, पण डॉक्टरांनी स्वतःच्या पैशातून तिच्या सर्व खर्चाची व्यवस्था केली. डॉक्टरांनी बिलासोबत एक चिठ्ठी लिहून लिफाफ्यात टाकली आणि ती त्या महिलेपर्यंत पोहोचवली. तिने लिफाफा उघडला आणि पाहिले की बिल हे आधीच भरलं गेलं होतं आणि एक चिठ्ठी लिहिली होती, तुमचं बिल हे आत्ता नाही भरलं गेलं, तर तुम्ही ते वर्षापूर्वीच भरलं होतं, एका मुलाला पाणी आणि अन्न देऊन.
हे वाचल्यावर तिने खूप आश्चर्य व्यक्त केला आणि लगेचच तिला आठवलं की बऱ्याच वर्षांपूर्वी त्या मुलाला तिने पाणी आणि अन्न दिलं होतं. त्यावेळी डॉक्टर तिच्यासमोर उभे राहिले आणि उत्साहाने विचारलं, आता कशी आहे तुमची तब्येत? त्या महिला म्हणाल्या, माझी प्रकृती अगदी ठीक आहे. कृपा करून मला सांगा की बिल कोणी भरलं आहे? डॉक्टर म्हणाले, मी तोच मुलगा आहे ज्याने वर्षापूर्वी तुमचं पाणी आणि अन्न घेतलं होतं. आज मी तुमच्या चांगल्या कर्माचं फळ तुम्हाला परत करत आहे. महिला म्हणाल्या, तुम्हाला बघून खूप आनंद झाला की तुम्ही मेहनत करून मोठे डॉक्टर झालात. डॉक्टर म्हणाले, मी काही केलंय असं नाही, आधी तुम्ही केलेल्या चांगल्या कर्मांमुळे आज माझ्यामध्ये ही क्षमता आली आहे. माझ्या अनुभवानं मला हेच शिकवलं की माणूस जे करतं ते त्याला परत मिळतं. शेवटी स्वामी समर्थ महाराज सांगतात, जीवनात काही गोष्टी इतक्या गूढ असतात की त्या समजून घेण्यासाठी फक्त डोळेच नव्हे तर अंतःकरणाच्या कवाडांना उघडावं लागतं. आज आपण बोलणार आहोत अशा तीन जीवनमूल्यांवर जे ऐकायला अगदी साधे वाटतात, पण त्यांचं आचरण केलं तर ते एखाद्याच्या जीवनात क्रांती घडवू शकतात. या मंत्रांमध्ये आहे ती शक्ती जी तुमचं आजचं सामान्य जीवन उद्याचं राजस आणि तेजस्वी आयुष्य बनू शकतं. मंत्र एक, चांगले कर्म कधीच वाया जात नाहीत, ते कायमच उत्कृष्ट फळ देतात, जरी ते उशिरा का मिळो. कर्म कर्म हा शब्द केवळ दोन अक्षरांचा आहे, पण त्याच्यामागे संपूर्ण ब्रह्मांड कार्यरत आहे. आपण जे करतो तेच आपल्याला परत येतं, तेच आपल्याकडे परत येतं. ते कोणतंही धर्मग्रंथ सांगतो की आपण काही वेळा जीवनात अशा परिस्थिती येतात की आपण चांगले कर्म करत राहतो, पण फळ मात्र लगेचच मिळत नाही. त्या क्षणी निराशा होते, मनात प्रश्न निर्माण होतात की मी इतकं केलं पण मला काय मिळालं. पण ज्यानेही ईश्वरावर आणि आपल्या कर्मांवर विश्वास ठेवला त्याच्या जीवनात चमत्कार घडलेले आहेत. चांगले कर्म म्हणजे केवळ उपकार नव्हे, तर ती एक दिव्य गुंतवणूक आहे जी वेळेनुसार परत येते, पण व्याजासकट आणि अधिक परिपक्व स्वरूपात. उदाहरणच घ्या आपल्या त्या गरीब मुलाचं, ज्याने एका मुलीला दिलेल्या अन्नाच्या उपकाराची परतफेड वर्षानंतर पण किती शानदार तरीकेनं केलं. तेव्हा त्याला कदाचित हेही माहीत नव्हतं की आजचं त्याचं उपकाराचं बीज एके दिवशी एका जीवाचा जीवनसंधी ठरेल. या जगात जे काही आपण देतो, प्रेम, सहकार्य, दया, संवेदना, ते सर्व परत येतं. देव कधीही तुमचं चांगलं कार्य विसरत नाही. तो योग्य वेळेची वाट पाहतो, जिथे तुमचं चांगुलपणा तुमच्यासाठी एक कवच बनून उभं राहतं. स्वामी समर्थ महाराज दुसरा मंत्र सांगतात, मन भरलेलं सहानुभूतीचं छोटंसं कार्यसुद्धा एखाद्याच्या जीवनात क्रांती घडवू शकतं. आपण जेव्हा मदतीचा हात पुढे करतो तेव्हा समोरच्याचा चेहरा एक क्षण उजळतो, पण त्याचा पण त्याचे परिणाम अनंत काळापर्यंत टिकतात. जीवनात कधी कधी असा प्रसंग येतो जिथे समोरच्याच्या मदतीसाठी एक शब्द, एक पाण्याचा घोट, एक अनोळखीचा हात आणि त्याच्या संपूर्ण जीवनाचा काल बदलू शकतो. ती मुलगी जिने त्या थकलेल्या उपाशी मुलाला केवळ पाणी नव्हे तर अन्नही दिलं, तिचं ते एक क्षणाचं कार्य तिचं भवितव्य ठरवून गेलं. तिला काय माहीत होतं की हे छोटंसं कृत्य एक दिवस तिला मृत्यूच्या दारातून परत आणेल. सहानुभूती म्हणजे नक्की काय? ती केवळ करुणा नव्हे, ती आहे आपल्या अस्तित्वाची दिव्यता. सहानुभूती हे मानवतेचं गहाण आहे. जिथे सहानुभूती असते तिथे दैव स्वतः चालत येते आणि जेव्हा कोणी अशा अंतःकरणाने मदत करतो तेव्हा ईश्वर स्वतःच्या त्या कृतीतून प्रसन्न होतो. सहानुभूती हे केवळ भावनिक प्रतिक्रिया नाही, ती आहे आत्म्याची ऊर्जा. ती असते तरळ, गूढ पण परिवर्तनकारी. स्वामी समर्थ महाराज तिसरा मंत्र सांगतात, जमून देणारा तोच सतत देत राहतो. हा जीवनाचा राजमंत्र आहे. या ब्रह्मांडाचं गुपित देण्यात ठरलेलं आहे. ज्या व्यक्तीचा स्वभाव सतत देण्याचा आहे त्याचं आयुष्य सदैव समृद्ध असतं, केवळ धनाने नव्हे तर प्रेमाने, सन्मानाने आणि शांतीने. देणं म्हणजे केवळ दान करणं नव्हे, ते असतं आपली ऊर्जा, आपला वेळ, आपली आत्मीयता आणि दुसऱ्याशी शेअर करणं. आणि ही वृत्ती राजसी मनाच्या व्यक्तीमध्ये असते. त्याला अभाव नसतो, त्याला असतो आत्मविश्वास की जे मी देतो त्याच्या कितीतरी पटीने ब्रह्मांड मला परत देईल. जो देतो त्याच्या झोळीत नेहमीच भरभराट असते. जमून देणं ही एक सवय बनवली पाहिजे, तीच खरी सत्वशीलता आहे. आपल्याला पाहिजे तसं इतरांना देण्याची कला ज्याने आत्मसात केली त्याचं जीवन कधीही रिकामं राहत नाही. महाराज पुढे म्हणतात, या तीन मंत्रांचा गाभा अतिशय गूढ आणि महान आहे. कर्मावर विश्वास ठेवणं, कारण नियती तुमच्या कर्माचा हिशोब अत्यंत अचूकपणे ठेवते.
सहानुभूती आणि मदतीचं महत्त्व जाणणं, कारण त्याच्यातूनच खरं ईश्वर प्रेम व्यक्त होतं. देणं हे परमसत्य मानणं, कारण देणं म्हणजेच जगणं. यामुळेच जेव्हा आपण या तीन गोष्टी आपल्या जीवनात रुजवतो तेव्हा आपलं जीवन केवळ यशस्वीच नव्हे तर अर्थपूर्णही होतं. मग आपल्याला संपत्ती मिळो वा न मिळो, आपल्या आत्म्याला जे समाधान मिळतं त्याचं मोल कुठल्याच पैशात करता येत नाही. स्वामी समर्थ महाराज पुढे सांगतात, जीवन हा आरसा आहे. जसं आपण दाखवतो तसं ते आपल्याला परत दाखवतं. जर आपण प्रेम दिलं तर ते परत प्रेमात उमटेल. जर आपण मदत केली तर ती परत संधी बनून येईल आणि जर आपण सतत दिलं तर हे विश्व तुम्हाला राजा बनवूनच राहील. या कथेतून प्रेरणा घ्या आणि आजपासून आपल्या जीवनात चांगल्या कर्माची, सहानुभूतीची आणि देण्याच्या वृत्तीची मशाल पेटवा. हीच खरी स्वामींची शिकवण आहे, प्रेम, क्षमा आणि समर्पण. श्री स्वामी समर्थ महाराज पुढे सांगतात, माणसाचं आयुष्य हे केवळ श्वास घेण्याचं नाव नाही, ते आहे शिकण्याचं, समजून घेण्याचं आणि अनुभवांनी परिपक्व होण्याचं माध्यम. माझ्या लाडक्या भक्तांनो, तुमचं जीवन हा एक प्रवास आहे, कारण प्रत्येक वळणावर मी तुमच्या सोबत आहे. कधी एखादं दार बंद झालं, कधी प्रेम दिलं पण उत्तर मिळालं नाही, कधी मौन राखणं गरजेचं वाटलं तर कधी स्वतःचं अस्तित्व शोधायची वेळ आली. या साऱ्या टप्प्यांमध्ये एक एक अनुभव लपलेला आहे, एक एक संदेश तुमच्या आत्म्याशी बोलणारा आहे. आज मी तुम्हाला बारा अशा सत्य गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्या जीवनाला नव्याने पाहायला शिकवतील, ज्या प्रत्येक अनुभवाचं तत्व उलगडून दाखवतील. म्हणून मन शांत ठेवा, श्वास आत ओढा आणि माझ्या शब्दांमधून तुमचं आत्मज्ञान जागृत होईल अशी श्रद्धा ठेवा. चला तर मग ते संदेश कोणते आहेत ते पाहू. नंबर एक, जगात सर्वात मोठं सामर्थ्य हे शांत राहण्यात आहे. कारण कोणी आपल्याला दुखावलं तरी शांत राहणं म्हणजे स्वतःवरचं संपूर्ण नियंत्रण. शांत राहणं हे दुर्बलतेचं लक्षण नाही, तर ती मानसिक स्थैर्याची आणि सहनशीलतेची कमाल पात पातळी आहे. जिथे इतर रागवतात तिथे जर तुम्ही मौन आणि संयम राखू शकता तर तुम्ही त्या क्षणी तुमच्या आत्म्यावर प्रभुत्व गाठाल. नंबर दोन, जीवनात एखादं दार बंद झालं की देव दुसरं दार हे उघडतोच, फक्त तुमचं लक्ष त्या दिशेकडे असलं पाहिजे. आपल्याला आयुष्यात अनेकदा अपयश किंवा अडथळे वाटतात, पण ते फक्त एखादं पान बंद झाल्यागत असतं. देव तुमच्यासाठी दुसरं कदाचित अधिक चांगलं दार उघडतो, पण तुम्हाला तुमची नजर आणि विश्वास त्या नव्या संधीकडे वळवावी लागते. नंबर तीन, प्रेम दिल्याने कमी होत नाही, उलट त्याची ताकद वाढते. देणाऱ्याचे हृदय मोठं होतं आणि घेणाऱ्याचे जीवन उजळतं. हे संपुष्टात येणारं नसलं तरी ते वाटल्याने वाढतं. जो प्रेम देतो तो आध्यात्मिकदृष्ट्या समृद्ध होतो आणि जो प्रेम स्वीकारतो तो त्यातून स्फूर्ती आणि प्रेरणा घेतो. ही सृष्टी प्रेमावर उभी आहे. मनात जे असतं तेच आयुष्यात घडतं, म्हणून नेहमी चांगल्या विचारांनी मन भरून ठेवा. मन हीच सर्जक शक्ती आहे. जर मनात सतत भीती, द्वेष आणि शंका भरलेली असेल तर जीवनही त्याच दिशेनं घडतं. पण जर मनात शांती, प्रेम आणि श्रद्धा असेल तर तेच अनुभव तुमचं आयुष्य परावर्तित करतात. नंबर पाच, स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे आधीच निम्म यश मिळवणं. बाकीचा मार्ग फक्त धैर्य आणि संयमाने पार करायचा असतो. बाह्य संकटे कितीही मोठी असली तरी जर तुमचा आत्मविश्वास दृढ असेल तर ते संकट पचवणं शक्य होतो. स्वश्रद्धा म्हणजेच आत्मबळ आणि त्याशिवाय यश दूरच राहतं. जीवन म्हणजे परीक्षा नाही तर एक सुंदर प्रवास आहे. अनुभव, चूक, सुधारणा आणि पुढे जाणं. आपण अनेकदा जीवनाकडे संघर्षाच्या परीक्षेच्या नजरेतून पाहतो, पण जीवन ही एक सुंदर संधी आहे शिकण्यासाठी, समजून घेण्यासाठी, वाढण्यासाठी. चुका करणे हा भाग आहे, पण त्यातून शिकून पुढे जाणं हेच खरं जीवन. नंबर सात, तुमचं मौन अनेक वेळा तुमच्या सन्मानासाठी आणि शांततेसाठी आवश्यक असतं. सर्व काही बोलून दाखवणं याला शहाणपण म्हणत नाही. कधी कधी मौन हेच उत्तर असतं. प्रत्येक गोष्ट स्पष्ट बोलणं किंवा प्रत्युत्तर देणं आवश्यक नसतं. मौन आपली शांतता आणि आत्मसन्मान टिकवून ठेवतो. त्यामध्ये समजदारी आणि परिपक्वतेचा अनुभव असतो. नंबर आठ, सूर्य कधीच अंधाराला घाबरत नाही, तसंच यशस्वी माणूस अपयशाला घाबरत नाही. यशस्वी व्यक्तीला अडथळे वाटत नाहीत, ते त्याचं पायथ्याचं दगड ठरतात. सूर्य दररोज उगवतोच, अंधार कितीही गडद असला तरी. तसंच आत्मविश्वास आणि प्रयत्न या दोन्हींचा संगम म्हणजेच यश. कधीकधी आयुष्य तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जातं जिथे तुम्ही स्वतःलाही पुन्हा नव्याने शोधता. आपण खूप वेळा बाहेरचं आयुष्य शोधतो, पण आयुष्य अशा टप्प्यांवर नेतं जिथं आपण अंतर्मुख होतो. हीच पुनर्जन्मासारखी अनुभूती असते. आपण स्वतःला समजतो, स्वीकारतो आणि घडवतो. स्वतःची किंमत ओळखा, कारण जिथे तुमचं अस्तित्व कोणाला जाणवत नाही तिथे वेळ घालवणं म्हणजे स्वतःवर अन्याय. कुणाच्या आयुष्यात, मनात किंवा जागेत स्वतःला फक्त टिकवून ठेवणं म्हणजे स्वतःच्या आत्म्यास नाकारण्यासारखं आहे. जिथे तुमची किंमत नाही तिथे शांतपणे निघून जाणं हेच आत्मसन्मानाचं लक्षण आहे. ज्याचं अंतःकरण निर्मळ आहे त्याच्याजवळ बसल्यावर सुद्धा शांतता मिळते. मनाची ही खरी पूजा असते. नकारात्मकता, मत्सर किंवा दिखावा न करता जो व्यक्ती स्वच्छ मनाने वागतो त्याची उपस्थितीच मनाला समाधान देऊन जाते. अशी माणसं जवळ असली की देव साक्षात आपल्याजवळ असल्यासारखं वाटतं. दररोज उठताना देवाचे आभार माना की तुम्हाला एक नवा दिवस दिला, कारण हीच संधी आहे काहीतरी नवीन करण्याची. जीवनातील प्रत्येक सकाळ ही एक अनमोल भेट आहे. आज ही संधी आहे नवे कर्म करण्याची, नवी दिशा घेण्याची आणि कालच्या चुका सुधारण्याची. त्यामुळे कृतज्ञतेने दिवस सुरू करा, तीच खरी प्रार्थना आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या या प्रवासात तुम्ही माझ्यासोबत होतात यासाठी मनपूर्वक आभार. प्रत्येक विचार, प्रत्येक संदेश हा फक्त शब्दांचा खेळ नव्हता, तर तो आत्म्याशी बोलणारा एक संवाद होता. जर हे विचार तुमच्या हृदयाला स्पर्शून गेले असतील तर त्यांना तुमच्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न नक्की करा. आपण लवकरच पुन्हा भेटू नवीन संदेशासह, नवीन प्रेरणांच्या किरणांसह. तोपर्यंत आपलं मन शांत ठेवा, श्रद्धा ठेवा आणि स्वतःवर, परमेश्वरावर विश्वास ठेवा. जय श्री कृष्णा, जय श्री स्वामी समर्थ.